जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Miraj जंक्शनवरून धाराशिवला म्हणजेच Osmanabad ला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Miraj ते धाराशिव हे अंतर 262 किलोमीटरचे आहे. Miraj हून धाराशिवला म्हणजेच Osmanabad ला एकूण 3 रेल्वे जातात. यामध्ये 2 मेल एक्सप्रेस तर एक डेमो ट्रेनचा समावेश आहे. आता आपण मित्रांनो Miraj हून धाराशिवला जाणाऱ्या सर्व रेल्वेंची माहिती जाणून घेऊया. गाडी क्रमांक 11045 Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur Dhanbad weekly express ही गाडी प्रत्येक शुक्रवारी पहाटे 5 वाजून 45 मिनिटांनी Miraj जंक्शनवरून सोडते, तर धाराशिवला ही गाडी सकाळी 10 वाजून 27 मिनिटांनी पोहोचते. Miraj Junction ते धाराशिव हे 262 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 42 मिनिटांमध्ये 7 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 11404 Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur Nagpur express ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि शुक्रवारी दुपारी 2 वाजून 5 मिनिटांनी Miraj जंक्शनवरून सोडते, तर धाराशिवला ही गाडी संध्याकाळी 6 वाजून 42 मिनिटांनी पोहोचते. Miraj Junction ते धाराशिव हे 262 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 37 मिनिटांमध्ये 4 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 11412 सांगली परळी वैजनाथ डेमो एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री 9 वाजता Miraj जंक्शनवरून सोडते, तर धाराशिवला ही गाडी मध्यरात्री 1 वाजून 27 मिनिटांनी पोहोचते. Miraj Junction ते धाराशिव हे 262 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 27 मिनिटांमध्ये 10 हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Miraj जंक्शनवरून धाराशिवला म्हणजेच Osmanabad ला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.